पडळकरांनी राग जरी आळवलेला असला तरी राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं निधीच्या वाटपावरून बरीच चर्चा कारणीभूत ठरते आणि त्याला कारण आहे लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा राज्य सरकारनं आदिवासी विकास विभागाचा निधी वळवल्याची बाब. याआधी दोन वेळा आदिवासी विकास विभागाचा तब्बल 335 कोटी 70 लाखांचा निधी पुन्हा वळवला होता. तर आताही पुन्हा एकदा म्हणजेच तिसऱ्यांदा आदिवासी विकास विभागाचा निधी लाडकी बहीणसाठी वळवल्यानं आदिवासी मंत्र्यांमध्ये नाराजीचा सूर दिसतोय. तर सामाजिक न्याय विभागाचाही 410 कोटींचा निधी वळवण्यात आला होता. खरं तर नीती आयोगाच्या नियमानुसार आदिवासी आणि सामाजिक विभागाचा निधी असा वळवता येत नाही. मात्र इथे लाडकी बहीण योजनेसाठी निधी वळवून आयोगाच्या नियमांचं उल्लंघन झाल्याचं दिसतंय. लाडक्या बहिणींसाठी नीती आयोगाच्या नियमांना केराची टोपली दाखवल्याचं दिसतंय. गेल्या काही महिन्यात कोणकोणता निधी योजनेसाठी वळवला त्यावर एक नजर टाकूया. आदिवासी विकास विभागाचा 3 वेळा 335 कोटी 70 लाखांचा निधी हा वर्ग करण्यात आला, तर सामाजिक न्याय विभागाचा 410 कोटींचा निधी हा वर्ग करण्यात आला. लाडकी बहीण योजनेसाठी वर्ग करण्यात आलेला निधी आदिवासी आमदारांना मान्य आहे का असा सवाल उपस्थित होतोय. यावर आदिवासी आमदारांनी काय प्रतिक्रिया दिल्यात आपण पाहूया.
एकही रुपया कुठं कमी होऊ देणार नाही. तुमचे पैसे काढून तेच असं उलट्या बाजूनी असं तुम्हाला दिलं तर आम्ही आमच्याच भावबंधांना सगळ्यांना, बहिणींना, आम्ही सगळ्यांना एक खात्रीने सांगतो का बाबा तसं झालेलं नाही. जे 9.35% जे काही 18,000 कोटीपर्यंतचं बजेट होत होतं तेच बजेट 2,000 कोटीनं वाढवाचं देऊन जवळपास 41% बजेट वाढवा दिलंय. ह्याची आम्ही खात्री करून घेतली, त्याच्याशिवाय आम्ही ते रिलीज नाही करून दिले.
या वर्षाच्या सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये आदिवासी विभागाला 3240 कोटी रुपये वाढवून दिलेले आहे. त्यामुळे आदिवासी विभागाच्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. त्यामुळे आदिवासी विभागाचा निधी कमी केला, मागच्या वर्षापेक्षा, मागच्या बजेटपेक्षा 100% बजेट वाढवून मिळाले, जास्त बजेट मिळवून दिलं. त्यामुळे कुठलीही योजना बंद होणार नाही, कुठल्याही विभागाच्या योजने प्रभावी अंमलबजावणीसाठी निधी कमी पडणार नाही आणि केंद्र सरकार 100% आदिवासी विभागाच्या पाठीशी आहे.
दरम्यान लाडक्या बहिणींसाठी आदिवासी विभागाचा निधी वळवला नाही असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिलं. तसंच अर्थसंकल्पामध्येच आदिवासी विभागासाठी जादा निधीची तरतूद केल्याचंही फडणवीसांनी स्पष्ट केलं. पाहूया.
आता लाडकी बहीण ही योजना वैयक्तिक लाभाची योजना आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीकरता जर तुम्ही निधी दिला तर तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या आदिवासी विभागातच दाखवावा लागेल आणि तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या अनुसूचित जाती विभागामध्येच आपल्याला किंवा सामाजिक न्याय विभागातच दाखवावा लागेल. त्याप्रमाणे तो दाखवला. कुठलाही पैसा पळवलेला नाही, कुठलाही पैसा वळवलेला नाही. ज्यांना हे समजत नसेल त्यांनी माझ्याकडे यावं. त्यामुळे यात कुठली बनवाबनवी नाही, यात कुठली फसवाफसवी नाही, हे स्पष्ट मी करू इच्छितो. अजितदादांनी योग्य काम केलेलं आहे हे मी या ठिकाणी सांगतो.